सध्याच्या घडीला पृथ्वीवरील सर्वात जुना आणि वृद्ध सजीव कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? जोनाथन नावाचा कासव. हो, अल्डाब्रा जायंट टॉर्टॉइज जातीचा हा कासव सध्या जगातला पृथ्वीवरचा सगळ्यात वृद्ध प्राणी आहे आणि त्याचं वय आहे तब्बल एकशे ब्याण्णव वर्ष. जोनाथनचा जन्म साधारणतः अठराशे बत्तीस साली झाला असल्याचा अंदाज आहे. तो सध्या अटलांटिक महासागरातील ब्रिटिश द्वीपसमूहांमधील एक असलेल्या सेंट हेलेना या बेटावर राहतोय. हे बेट नेपोलियन बोनापार्टच्या निर्वासित ठिकाणांमुळेही प्रसिद्ध आहे. जोनाथनला अठराशे ब्याऐंशी साली शेल्सिस इथून सेंट हेलेना इथं आणण्यात आलं होतं. तेव्हापासून तो तिथेच राहतोय. तो एका मोठ्या आकाराचा शाकाहारी कासव आहे. गवत, पानं, फळं आणि भाज्या हे त्याचं रोजचं अन्न आहे. वयानुसार आता जोनाथनची दृष्टी आणि वास घेण्याची क्षमता कमी झाली आहे, पण तरीही तो हेल्दी असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सेंट हेलेना इथल्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली त्याची विशेष काळजी घेतली जाते. अल्डाब्रा जायंट जातीच्या या जोनाथनचे लाख ते दीड लाख नातेवाईक आहेत. तेही सेल्सिसमधल्या अल्डाब्रा अटोल भागातच पाहायला मिळतात. जोनाथनचं स्वतःचे थेट वंशज किंवा अपत्य नाही आहेत, कारण नर कासवांची संतती पसरवण्याची नोंद ही त्यांच्याबाबत आढळलेली नाहीये. मात्र त्याच्या प्रजातीमधल्या अनेक नर आणि मादी कासव अजूनही प्रजनोत्पादन करतात. या प्रजातीच्या नर कासवाची लांबी ही एक पॉईंट दोन मीटरपर्यंत आणि वजन हे दोनशे पन्नास किलोपर्यंत असतं. मात्र मादी थोडीशी लहान असते. तसं तर यांचं सरासरी आयुष्य हे शंभर ते दीडशे वर्ष असतं, पण काही जण एकशे ऐंशी ते एकशे नव्वद वर्षांपेक्षा जास्त जगू शकतात. त्यांची वंशावळ प्रजातीच्या रूपात चालू असल्याने ही प्रजाती आजही अस्तित्वात आहे आणि जोनाथन हा त्यांच्यातला सर्वात जुना कासव. त्याची पृथ्वीवरील सर्वात जास्त वयाचा स्थलचर प्राणी म्हणून आता नोंद झाली आहे आणि म्हणून त्याला लिव्हिंग लिजंड हे नाव दिलं गेलंय. तुम्ही जोनाथनबद्दल याआधी कधी ऐकलं होतं का? मग कशी वाटली तुम्हाला ही माहिती? कमेंट करून नक्की सांगा.